अहो शोक करणारे धन्य तुम्ही आहात, कारण की तुमचे सांत्वन केले जाईल.
Amen. Hallelujah.
अहो शोक करणारे धन्य तुम्ही आहात, कारण तुमचे सांत्वन केले जाणार.
Amen.
अहो शोक करणारे तुम्ही धन्य, कारण तुमचे सांत्वन केले जाणार.
Amen. Yes, hallelujah.
हो, या उपासामध्ये आम्ही तुला आरोळी मारतो परमेश्वर. या उपासामध्ये येशू राजा आम्ही तुला आरोळी मारतो प्रभू. हो प्रभू आमच्यावर दया कर. हो प्रभू आमच्यावर कृपा कर. तुझ्या आत्म्यामध्ये आम्हाला आणखीन आणि आणखीन चालव. तुझ्या आत्म्याला आम्हाला भर प्रभू येशू. हो प्रभू येशू तू दया कर. हो प्रभू येशू तू दया कर. स्पर्श कर पवित्र आत्मा प्रत्येकाला. स्पर्श कर पवित्र आत्मा प्रत्येकाला. भर पवित्र आत्मा, भर तुझ्या सामर्थ्यानं येशू राजा, भर तुझ्या अभिषेकानं, भर तुझ्या अग्नीनं प्रभू. हो अग्नी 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 अग्नी. हो सामर्थ्य मंडळीमध्ये मंडळीमध्ये कार्य करू दे. प्रत्येकाला प्रत्येकाला स्पर्श कर प्रभू. प्रत्येकाला स्पर्श कर प्रभू. प्रत्येकांवरती पवित्र आत्म्याचा अभिषेक होऊ दे. प्रत्येकांवरती पवित्र आत्म्याचा अभिषेक होऊ दे. भर पवित्र आत्मा, भर पवित्र आत्मा, भर पवित्र आत्मा. हो त्या अग्नीच्या जिभा, त्या अग्नीच्या जिभा प्रत्येकांवरती उतरव. हो प्रभू, प्रत्येकाचं मुख उघड तुला बोलण्यासाठी. पवित्र आत्म्याने भर प्रत्येकाला परमेश्वरा. आजचा दिवस तुझा आत्म्याने भरण्याचा आहे. हो ज्यांना ज्यांना पवित्र आत्म्या तुझी उपस्थिती अजून झालेली नाही, स्पर्श कर येशू, स्पर्श कर आत्मा, स्पर्श कर, अभिषेक कर येशू, आत्म्याने भर येशू, आत्म्याने भर येशू. हो दे त्यांना अन्य भाषा, त्यांचं मुख तयार कर तुला बोलण्यासाठी. ये पवित्र आत्मा, ये पवित्र आत्मा, प्रत्येकांच्या हृदयाला स्पर्श कर, स्पर्श कर. सर्व अडखळ निघून जा, सर्व दुष्टाई निघून जा. हो, हे आमचं शरीर हे पवित्र आत्म्याचं मंदिर आहे. पवित्र आत्मा कार्य करा, कार्य करा पवित्र आत्मा, कार्य करा पवित्र आत्मा. आम्ही तुला आरोळी मारत आहोत. तू आम्हाला जाणतोस, तू आम्हाला ओळखतोस प्रभू. आम्ही लांब नाही तुझ्यापासून. हो येशू, आज मंडळीमध्ये ज्यांना ज्यांना पवित्र आत्मा नाही, या पवित्र आत्मा, या तुमचा अभिषेक, या तुमचा अभिषेक होऊ दे, या तुमचा अभिषेक होऊ दे, अभिषेक होऊ दे, अभिषेक होऊ दे. अग्नी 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 होऊ दे. उतरू दे प्रभू तुझी अग्नी, उतरू दे तुझं सामर्थ्य. स्वीकारा प्रिया, स्वीकारा. देवाचा आत्मा आपल्यामध्ये आहे, परमेश्वराचा आत्मा आपल्यामध्ये आहे. बायबल आम्हाला म्हणतं की जो कोणी पित्याकडे मागील त्याला पिता देणार नाही का? पिता त्याला देणार नाही का? येशूच्या मध्ये तो आम्हाला पवित्र आत्मा द्यायला समर्थ आहे. येशूमध्ये तो आम्हाला अधिकार आहे. देवाच्या लोकांना विश्वास ठेवा, येशूमध्ये तो आम्हाला अधिकार आहे. होय, आमचा आत्म्यापासून जन्म होण्यासाठी येशूमध्ये तो अधिकार आहे. येशूमध्ये ती ताकद आम्हाला मिळाली आहे. होय, येशूमध्ये आमचा बाप आम्हाला आत्म्यानं भरायला समर्थ आहे. प्रत्येकाला पवित्र आत्म्यानं भर प्रभू येशू. उतरू दे ती अग्नी पवित्र आत्म्याची. स्पर्श कर प्रभू, स्पर्श कर प्रभू. उतरत आहे देवाचा आत्मा, उतरत आहे परमेश्वराचा आत्मा, उतरत आहे परमेश्वराचा आत्मा. हो, स्पर्श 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 प्रभू, स्पर्श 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 प्रभू, स्पर्श. मुखात यांच्या अग्नी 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 उतरू दे. पवित्र आत्मा घ्या, पवित्र आत्मा घ्या, पवित्र आत्मा येशूच्या नावामध्ये. जे ऑनलाईन पाहते प्रभू त्यांना आशीर्वाद दे. आमच्या भावांना या बहिणींना आशीर्वाद दे. पवित्र आत्मा त्यांनाही तू स्पर्श कर, स्पर्श करतो, स्पर्श करतो. तू सर्वांना ओळखतोस, तू सर्वांना जाणतोस. तू कार्य कर. तू आमच्यामध्ये आहेस प्रभू, तू आमच्यामध्ये आहेस.
Oh, hallelujah.
विश्वास ठेवा. जो कोणी पित्याकडे मागेल त्याला पिता दिल्याशिवाय राहणार नाही.
Hallelujah.
येशूच्या नावामध्ये, येशूच्या नावामध्ये, येशूच्या नावामध्ये, येशूच्या नावामध्ये.
Yes, yes. Oh, oh,